Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. sangli जिल्ह्यात शासकीय कंत्राटदाराने गळफास घेऊन आयुष्य संपवल्याने राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. जलजीवन मिशनचे काम करणाऱ्या सरकारी कंत्राटदाराने वेळेत बिल न मिळाल्याने टोकाचे पाऊल उचललंय. walva तालुक्यातील तांदूळवाडी येथील हर्षल पाटील या सरकारी कंत्राटदाराने आपलं आयुष्य संपवलंय. हर्षल पाटील यांच्या या दुर्दैवी प्रकारानंतर राजकीय नेत्यांनी देखील तीव्र दुःख व्यक्त केलंय. sangli जिल्ह्यातील walva तालुक्यातील तांदूळवाडी येथील हर्षल पाटील या तरुणाने शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत कामे केली होती. त्याचे शासनाकडे जवळपास 1 कोटी 40 लाखांची देयके प्रलंबित असल्याचे बोलले जात आहे. याशिवाय सावकार व इतर आर्थिक लोकांकडे त्याने जवळपास 65 लाखांचे कर्ज घेतले होते. त्यामुळे इतर लोक मला पैशासाठी तगादा लावत असल्याने गेल्या अनेक दिवसांपासून हर्षल पाटील हा आपल्या मित्रांना मी आत्महत्या करतो, हे शासन काय पैसे देत नाही असे बोलत होता. परिणामी शासनाच्या जलजीवन मिशनच्या कामाची बिले थकीत असल्यामुळे तो गेल्या काही दिवसांपासून प्रचंड नैराश्यात होता. या नैराश्यातून हर्षल पाटील याने स्वतःच्या शेतात जाऊन गळफास घेऊन आपले जीवन संपवल्याची माहिती पुढे आली आहे. हर्षल हाच घरात मोठा होता. तसेच त्यांच्या पाठीमागे पत्नी, 5 वर्षांची एक मुलगी, 2 लहान भाऊ आणि आई वडील असा परिवार आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणाऱ्या निधीच्या तरतुदीमुळे राज्य सरकारवर दबाव येत असल्याची चर्चा असतानाच इतर विभागांचा तसेच इतर योजनांचा सुद्धा निधी वळवण्यात आल्याचा आरोप सातत्याने होत आहे. या आरोपांची मालिका सुरू असतानाच कंत्राटदार हर्षल पाटील यांनी गळफास घेऊन आपले जीवन संपवल्याने या प्रकरणाचे राज्यभरात पडसाद उमटले आहेत. राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष jayant patil, शेतकरी संघटनेचे नेते raju shetti यांच्यासह अनेक मान्यवरांनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. शेतकऱ्यांप्रमाणे राज्यात कंत्राटदारांच्या आत्महत्येची मालिका सुरू होईल अशी मला भीती वाटते असे सांगत सरकारने यावर तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी आमदार jayant patil यांनी समाज माध्यमातून केली आहे. हर्षल पाटील यांच्या निधनामुळे walva तालुक्यासह सर्वत्र मोठी हळहळ व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.